Ratnagiri जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करा, उद्योगमंत्री Uday Samant यांनी पोलिसांना निर्देश दिलेत. अंमली पदार्थांच्या उच्चाटनासाठी तातडीनं या संदर्भातली कारवाई करा आणि Ratnagiri जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करा असं Uday Samant यांनी म्हटलेलं आहे. कुठल्याही राजकीय दबावाला बळी पडू नका असंही त्यांनी पोलिसांना सूचना देताना म्हटलंय. अंमली पदार्थाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलिसांनी तातडीनं कारवाईची मोहीम राबवावी. या संदर्भात राजकीय पुढाऱ्यांचा कुणाचाही विचार करू नये, कुणाचाही फोन आला तर त्याची डायरीमध्ये नोंद घ्या असे निर्देश त्यांनी दिलेले आहेत.
Ratnagiri जिल्ह्याची पोलीस डिपार्टमेंटची बैठक पालकमंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली पार पडली आणि फक्त एकच विषय त्याच्यामध्ये होता की Ratnagiri जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाच्या सेवनाच्या संदर्भातल्या ज्या काही तक्रारी येत आहेत त्याच्यावर ठोस भूमिका पोलीस डिपार्टमेंटनं आणि जिल्हाधिकारी प्रांताधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, या संदर्भातल्या सूचना देण्यासाठी आजची बैठक होती. टास्क म्हणून अंमली पदार्थाचं संपूर्ण नामोनिशान जिल्ह्यातनं मिटलं पाहिजे, यासाठी कशा पद्धतीनं कारवाई करायची याचं नियोजन देखील एसपींनी करावं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि असा प्रयत्न राहील की अंमली पदार्थाच्या विळख्यातून सुटलेला पहिला जिल्हा Maharashtra तला हा Ratnagiri जिल्हा असेल, अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी काम करावं अशा सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत.
Zee 24 Taas.